हॅलो नमस्कार मंडळी, सर्वजण कसे आहात? मस्तच असायला पाहिजे. तर चला, आजचा बेत आहे मिक्स डाळीचं वरण. तर आज मिक्स डाळीचं वरण बनवूया. सर्व प्रकारच्या डाळी, जगभरातल्या जेवढ्या डाळी आहेत तेवढ्या डाळींचं मी आज वरण बनवणार आहे. आणि मस्तपैकी भात हलकं फुलकं आज आपण संध्याकाळचा बेत करणार आहे. तर इथे कुकरला डाळ लावून घेते मी. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि डाळ आता शिजून झाली आहे. आणि चांगली बघा, चांगली मस्त दोन ते तीन शिट्ट्या केल्या मी. चांगली मऊसूत शिजली डाळ, कारण शिजताना थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं मीठ पण टाकायचं त्यामध्ये. तर मग चांगल्या प्रकारे 2 शिट्ट्यामध्ये डाळ चांगली आपली डाळ शिजते. तर इथे पटकन डाळीला फोडणी देऊन घेते. तेल ठेवलं तापायला पातेल्यामध्ये, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण टोमॅटो वगैरे टाकला, कढीपत्ता टाकून घेतला आणि तेल खूपच जरा जास्त गरम झाल्यामुळे थोडासा धूर झाला, म्हणजे करपला नाही पण थोडंसं असं धूर झाला त्या तेलाचा. तर इथे थोडीशी हळद आणि हिरवी मिरची टाकून घेते 2-3 मी, कारण चांगली चव लागते हिरव्या मिरचीने इथे. आणि इथे पटकन डाळ शिजवून घेते. डाळीला फोडणी दिली की लगेच मी त्याच कुकरमध्ये भात पण लावणार आहे. रात्रीच असं हलकं फुलकं खाल्लं की खूप बरं वाटतं, कारण रात्रीचं जास्त जेवलेलंही बरं नाही. थोडंसं हलकं फुलकं खाल्लं तरीही छान वाटतं. आणि ही मिक्स डाळीचं वरण खूपच आपल्याला पौष्टिक आहे, लहान मुलांना तर जास्तच पौष्टिक आहे या डाळीचं वरण. बघा, आपला भात पण झालाय. आता जेवायला ताटं करते मी, तुम्हाला एक ताट करून दाखवते मी. भात घेतलाय आणि वरण घेते. एका साईडला बघ आपलं किती मस्त घट्ट असं किती चविष्ट वरण झालेलं आहे. इकडे बघा ताट केले मी. चला पटकन जेवायला या आणि पटपट.